करते. तसेच माझ्या ज्या सहकारी भगिनी आहेत, ज्या BF ताई आहेत, त्यांनाही पाहून खूप आनंद वाटला ताई. काही काही ठिकाणचे मेळावे असे होता का आशाताई पुढाकार घेता पण BF ताई नाही घेत, असं पाहायला काही ठिकाणी मिळतं. पण ह्या ठिकाणी थोडंसं विरुद्ध आहे. या ठिकाणी सर्व माझ्या सहकारी भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचे या ठिकाणी मी अभिनंदन करते, स्वागत करते आपल्या संघटनेच्या वतीने. या ठिकाणी सांगायला एक आनंद वाटतो ताई, आपण जे आंदोलन केलं होतं हे आपण ऑनलाईन कामासाठी, आपल्या ऑनलाईन कामावर बंदी टाकण्यासाठी हे आपण आंदोलन केलं होतं. पण आपल्या आंदोलनाची दिशा ही थोडी वेगळी झाली आणि या ठिकाणी आरोग्यमंत्र्यांनी आपल्याला मानधन वाढवून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आणि ते पूर्ण पण केलं जाईल. पण ज्या वेळेला आम्ही मंत्रालयामध्ये होतो, ज्या वेळेला आम्ही मंत्रालयामध्ये मंत्री साहेबांसोबत मीटिंगमध्ये होतो, तुमच्याच तालुक्याच्या आपल्या सुरेखाताई खैरनार पण आमच्या समवेत होत्या. त्या ठिकाणी ज्या वेळेला आशाताईंना मानधन BF ताईपेक्षा वाढवून दिलेलं होतं, त्याही वेळेला आम्ही समाधानी होतो. का समाधानी होतो आम्ही BF ताई? की आम्हाला माहिती आहे जर या ठिकाणी आमची BF ताई असेल तर केवळ या ठिकाणी आशाताईमुळे आहे आणि या प्रोजेक्टमुळे आहे. जर आशाताई या ठिकाणी नसतील, जर या ठिकाणी आशाताई नसतील तर आमचं BFचं पद आलं असतं का या ठिकाणी? नाही. म्हणून खूप मोठा आनंद होता का ज्या वेळेला मंत्रालयामधून बाहेर पडलो त्यावेळेला मोठी अशी छाती फुगून आलेली होती. काल माझ्या आशाताईंनी जे म्हणजे जे आजपर्यंत केलेल्या आंदोलनामध्ये जे काही आम्हाला यश प्रदान झालं नाही, मिळालं नाही, ते यश आम्ही प्रदान करून घेतलेलं होतं. ते अर्धनिलावर जरी होतं तर आम्हाला शाश्वती होती आमच्या संघटनेला, आपल्या संघटनेला शाश्वती होती. या ठिकाणी काही दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण ऊन वारा पाऊस उघड्यावर राहून खाण्यापिण्याचे हाल सहन करून जे आपण मुंबईमध्ये तब्बल 21 दिवस या ठिकाणी आंदोलन केले, तर त्या ठिकाणी मुक्कामी राहणाऱ्या जवळपासच्या सर्व आशाताईंना खरोखर या ठिकाणी लाल सलाम करावा असा वाटत आहे. खूप हाल होते त्या पिरियडमध्ये. मला वाटते 12वीचे पेपर पण होते. ज्या ताईच्या मुलांचे पेपर होते, तुम्ही सांगा आज 12वी म्हटल्यावर त्याचा पूर्ण आयुष्याचा कणा होता, त्याचा पूर्ण आयुष्याचा प्रश्न होता का तिने 12वीची एक्झाम कशा होणार. आज मुलाची एक्झाम असताना तिची आई आंदोलन आज आझाद मैदानावर करत होती आणि त्या ठिकाणी तिथे आंदोलनामध्ये ती घोषणा देत होती उन्हामध्ये बसून. आणि मग या ठिकाणी दोन भवितव्य जर या ठिकाणी आज आपण घडवून आणले असतील, आज मुलाचा आणि आज आपल्या आशाताईचं, तर हे सगळं प्रदान जर करून आणलं असेल तर केवळ आपल्या आयटक संघटनेने आणलेलं असेल.
आज मी पाहते ताई बरेचसे ग्रुप आहे. आता तुम्हाला पण माहिती असेल का आम्ही काही ग्रुपवर बोलतच नाहीये. असं कधी दिसतो का आमचा मेसेज? कधी तुम्हाला कामाचा असतो, कामाचा करणार, आंदोलन करणार, आपण सर्व करणार, पण काही ठिकाणी आपण थांबवून घेतलेला आहे. ताई, आपल्या आशा त्यांची दिशाभूल करण्याचं काम काही मेंबर करतात. तर त्या ठिकाणी मला असं विनंती वाटते आपल्या आशाताईंना, विनंती करावीशी वाटते आशाताईंना आणि गटप्रवर्तकांना, असं जर आपल्या तालुक्यामध्ये असं जर आपल्या जिल्ह्यामध्ये जर घडत असेल त्याच्यावर आपली जबाबदारी आहे का आपण ठाम मताने उभं राहिलं पाहिजे का मी आशाताई किंवा माझा बागलाण तालुका किंवा माझी PSC मी आयटक संघटनेशी संलग्न आहे आणि संलग्न राहणार आहे, ते तुम्ही ठामपणे त्यांना सांगितलं पाहिजे. जरी कोणी जर तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करत असेल तसं आम्हाला पण करतात आहे. आपला नंबर सर्वत्र आहे. जसं तुम्हाला वाटतं का तुमचा नंबर सर्वत्र असतो, सर्व गावामध्ये असतो, सर्व तालुक्यात असतो, तसं आमचा पण नंबर सर्वत्र आहे. आपल्याला जर बळजबरी कोणी ग्रुपमध्ये ऍड केलेला असेल आणि आपल्या तालुक्यातले, आपल्या PSC मधले, आपल्या संघटनेचे काही मेसेजेस इकडं तिकडं करण्यापेक्षा आपल्याला काय करायचंय आणि कोणत्या दिशेने चालायचंय हे आपण ठरवलं पाहिजे. आपल्याला वाद करायचा नाही, वाद हा आपल्याला कुणाशीच करायचा नाही. एवढं मी तुम्हाला सांगते की एक उदाहरण मला असं द्यावंसं वाटतं. आज तुम्हाला माहितीये का तुमच्या मेळाव्याचा फोन म्हणजे उद्या मेळावा आहे आणि लेक्चर मॅडम तुम्हाला यावंच लागेल असा फोन कधी आलाय सरांचा, तर मला वाटतं जवळपास संध्याकाळचा 7 वाजेचा आहे. आमच्याकडे एनकॉसची टीम येते ताई. मी काल परवा एक संघटनेच्या आहे वाटते, संघटनेच्या ग्रुपवर काहीतरी मी एक बातमी टाकलेली आहे. एनकॉसची टीम येते आमच्या PSC ला, म्हणजे आमच्या आशाताई, आमचे गटप्रवर्तक, आमचा पूर्ण आरोग्याचा स्टाफ हे अहोरात्र कष्ट घेते. त्या आपण काय म्हणतो स्पर्धा परीक्षेमध्ये आम्ही भाग घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी हे सर्व काम चालू आहे. हे काम करून मी सायंकाळच्या 6 वाजेला घरी आली आणि दुकानात बसली थोडा वेळ, तर त्यावेळेला मला सरांचा फोन आला का मेहता मॅडम तुम्हाला यावं लागेल. म्हटलं ठीक आहे सर, नक्कीच येणार आहे. मग ह्या ठिकाणी जे आज आपण इथे म्हणजे जमलेलो आहे, आलेलो आहे, मग आता मी लगेच मला गांगुर्डे मॅडमचा फोन आला का सरांचा फोन मला पण आलाय आणि आपल्याला उद्या बोलवलेलं आहे. म्हणजे मला एक छोटंसं या ठिकाणी उदाहरण द्यावंसं वाटतं. फोन मला आणि गांगुर्डे मॅडमांना गेला होता, पण आज आम्ही तिन्ही गट प्रवर्तक हे एका PSCच्या आहेत ताई, तुमच्या माहितीसाठी सांगते. मी, गांगुर्डे मॅडम आणि दशपुते मॅडम हे एकाच PSCच्या तीन गट प्रवर्तक आहे. एक नंबर मी होती, माझ्यानंतर माझ्या त्या दोन्ही आशाताई होत्या, त्या दोन्ही माझ्या आशाताई आहे. आज माझ्या समवेत माझ्या एक बरोबरीने खांद्याला खांदा लावून आज माझ्या समवेत आमच्या आशाताईंची त्या ठिकाणी सपोर्ट करतोय, आशाताई सांभाळतोय आम्ही. म्हणजे माझ्या त्या दोन BM आणि मी एक तीन, आम्ही का आलो असेल? आम्ही दोघींनी लगेच विचार केला, जर मेळाव्याला जायचंय तर आज आपण तिघींनी पण जायचंय. याच्यामध्ये शिकण्यासारखा प्रश्न आहे ताई, तो कसा आहे, ज्याला एकी म्हटल्या जाते, ही एकी आज आम्ही दाखवून देतो ताई. आमच्या सुरुवात आमच्या PSC पासून करत असतो, मग ती कोणती का असेना, कोणत्याही कामाची का असेना. म्हणून मी तुम्हाला सांगते, जर एखाद्या PSC मध्ये, एखाद्या उपकेंद्रामध्ये एखाद्याने जर जबरदस्ती केली काही कामाची, जबरदस्तीने ड्युट्या लावल्या कामाच्या, तर एखादी पुढाकार हा घेतला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही नाही म्हणणार नाही तोपर्यंत तुमच्यावर कामं हे लादवलीच जातील. म्हणून आम्ही अशा तीन गटप्रवर्तक आहे का आमच्याकडे कोणत्याही अधिकाऱ्याने जर काही काम सांगितलं तर पहिला आम्हाला तर कोणी सांगतच नाही, म्हणजे एक्स्ट्राचे काम, पण जर सांगितलंच तर त्या ठिकाणी हजार वेळेला ती व्यक्ती विचार करते आणि मग सांगते आम्हाला का नाही मेतकर मॅडम. आधी आता आमचा सल्ला घेतला जातो का अशाला असं आहे, आपल्याकडे एलकॉस्टची टीम येणार आहे, तर स्वच्छता मोहीम एक दिवस श्रमदान तुमच्या आशाताई देऊ शकतील का? तर मग आम्ही सांगू का हो नक्कीच आम्ही श्रमदान आमच्या आशाताई देणार त्या ठिकाणी. म्हणून आम्ही आमच्या आशाताईंना बोलवणार, स्वच्छता साफसफाई करणार. का नाही करणार? जर संत गाडगे बाबांनी जर गावोगावी जाऊन या ठिकाणी 20 डिसेंबर रोजी जर त्यांनी गाव स्वच्छता मोहीम राबवली होती, हगणदारी मुक्त या ठिकाणी म्हणजे प्रोग्राम राबवले होते. तुम्हाला आठवतं का गाडगे महाराज? मी ज्या कॉलेजमध्ये शिकलेली आहे संत गाडगे बाबा, ज्या शाळेमध्ये शिकलेली आहे, 20 डिसेंबर म्हटलं का मला आठवायचं तुरीच्या शेंगांचे ते खराटे तयार करायचे. आम्ही ज्याही ग्रामीण म्हणजे ज्याही खेडेगावामध्ये जायचो तर तिथले शेतकरी, तिथले सरपंच आम्हाला ज्या तुरीच्या शेंगा असतात ना, त्या तुरीच्या शेंगा काढल्यानंतर ज्या काही काडक्या शिल्लक राहतात त्याचे खराटे तयार करायचे आणि आम्ही ते पूर्ण स्वच्छता ते गाव पूर्ण राबवायचो, स्वच्छता मोहीम त्या ठिकाणी राबवायचं. माझ्या आमच्या आशाताई जर आरोग्याचा कणा म्हणून काम करते, आरोग्याचा आधारस्तंभ म्हणून काम करते, मग एक दिवस श्रमदान का करणार नाही? नक्कीच करेल. म्हणून अशा प्रकारे आज आम्ही या ठिकाणी 3 गटप्रवर्तक आलेले. 2 जर आले असते तर आज आमच्या एकीवर अन्याय झाला असता, त्या ठिकाणी तिलाही 2 शब्द ऐकावे लागले असते आणि आम्हालाही ऐकावे लागले असते. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण असे ठरवतो, जे काही प्रोग्राम आहे, जे काही आहे, 3 गटप्रवर्तक प्लस आमच्या